आपल्याला जर चेहऱ्यावर पिंपल्स झालेले असतील तर यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. चेहऱ्यावर जर पिंपल्स असतील तर यासाठी भरपूर पाणी पिणे, सॅलडचा जास्तीत जास्त वापर करणे, व्यायाम करणे हे देखील खूप महत्त्वाचे ठरते. तसेच एक चमचा भरून चंदन पावडर घ्या. यामध्ये एक चमचा भरून गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यांची पावडर टाका व गुलाब जल टाकून याप्रमाणे ही पेस्ट तयार करा. तयार झालेली पेस्ट चेहरा प्रथम स्वच्छ धुवून यावर ज्या ज्या ठिकाणी पिंपल्स आहे त्या त्या ठिकाणी लावा किंवा संपूर्ण चेहऱ्यावर लावले तरी देखील चालेल. पंधरा ते वीस मिनिटे ही पूर्णपणे सुकू द्या. यानंतर नॉर्मल थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नॉर्मल पिंपल्स असतील तर आठवड्यातून फक्त तीन वेळेस हा उपाय करा, परंतु जास्त पिंपल्स असतील तर दिवसभरातून एक वेळेस कधीही दररोज हा उपाय करायचा आहे. यामुळे हळूहळू सर्व यामुळे हळूहळू सर्व पिंपल्स निघून जाण्यास मदत होते. धन्यवाद.